नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा अतिशय गूढ आणि लोकांच्या मनात एकच प्रश्न निर्माण होणाऱ्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे पहाटे तीन आणि पाच या वेळेत जाग का येते? लोककथांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये आणि अगदी आधुनिक मानसशास्त्रातही याबद्दल वेगवेगळे व्याख्या आहेत. काहींना हे शुभ संकेत वाटतात तर काहींना अशुभ. पण खरी गोष्ट काय आहे हे समजून घेण्यासाठी आपण थोडं या विषयात डोकावूयात. तर चला पाहूयात पहाटे तीन आणि पाचचा काळ कोणता असतो तो. ही वेळ साधारण ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार सूर्योदयाच्या सव्वा तीन तास आधीचा हा काळ असतो. यावेळी वातावरण ऑक्सिजनची मात्रा जास्त असते, मन शांत असते आणि आध्यात्मिक साधनेसाठी हा सर्वात उत्तम काळ मानला जातो. ध्यान, जप, प्रार्थना किंवा ग्रंथपठण केल्यास मनाची एकाग्रता सहज वाढते. त्यामुळे जर तुम्ही या वेळेत नैसर्गिकरित्या जागे होत असाल तर हे शरीर, मन आणि आत्मा यांची साधनसाठीची नैसर्गिक तयारी समजली जाते. तर बघूयात की हे शुभ संकेत असतात की अशुभ असतात. शुभ संकेत का? तर आध्यात्मिक जागृतीचा काळ असतो तो. अनेक साधक, योगी, संत यांना या वेळेत स्वतःच डोळे उघडतात, कारण यावेळी मनाचा अल्फावेर स्तर जास्त असतो, जो ध्यानासाठी योग्य असतो. देवांशी संवादाचा वेळ असतो. परंपरे परंपरेनुसार या वेळेत केलेली प्रार्थना आणि मंत्र जप थेट ईश्वरापर्यंत पोहोचतो असे मानले जाते. ऊर्जेचा प्रवाह वाढत असतो. योगशास्त्र सांगते की पहाटेचे या तासात प्राणशक्ती जागृत होते. जीवनातील बदलांची चाहूल देखील असते. काही लोक सांगतात की या वेळेत वारंवार जाग येणे म्हणजे तुमच्या जीवनात नवे वळण येण्याची चाहूल असते. अशुभ मान मानणाऱ्या मानणाऱ्याची धारणा असते की काही संस्कृतीमध्ये पहाटे तीन ते चार हा काळ विचिंग अवर म्हणून ओळखला जातो. पाश्चात्य लोकांमध्ये या वेळेत नकारात्मक शक्ती सक्रिय होतात असे सांगितले जाते. काहींना वाटते की सतत या वेळेत जाग येणे म्हणजे मनात भीती, ताण किंवा कुठेतरी नकारात्मक ऊर्जा आहे. जर या जाग येताना बेचैनी, घाबरट किंवा वाईट स्वप्न असतील तर हे आरोग्य आणि मानसिक स्थैर्य सुधारण्याची गरज दर्शवू शकते.
वैज्ञानिक दृष्टीचे स्पष्टीकरण देते मी आता. वैज्ञानिक दृष्टीने पाहता आपण झोपेचे चार पाच चक्र असतात. सकाळच्या शेवटच्या झोपेच्या टप्प्यात आपली झोप हलकी असते, म्हणून सहज जाग येते. ताणतणाव दिवसातून किंवा मनात साठून राहतात, त्यामुळे आपण नकळत लवकर उठतो. शरीराचे संकेत असतात. काही वेळा पोट, यकृत किंवा मूत्राशयाच्या आरोग्याशी निगडीत कारणामुळे हे या वेळेत डोळे उघडतात. असे होत असताना काय करावे? शुभ दृष्टिकोन ठेवा. जर उठलात तर घाबरू नका. दोन मिनिटे डोळे मिटून जप, श्वसन साधना किंवा प्रार्थना करा. आपले आरोग्य तपासा. जर बेचैनी किंवा वाईट स्वप्न येत असतील तर आरोग्य तपासणी करून घ्या आणि मन शुद्ध करा. रात्री झोपण्यापूर्वी चांगले विचार, शांत संगीत, प्रार्थना करा. ब्रह्ममुहूर्ताची साधना करा. या वेळेला आशीर्वाद मानून दिवसाची सुरुवात आध्यात्मिकतेने करा. एक छोटीशी संतकथा सांगते. एकदा एका तरुणाने स्वामी समर्थांना विचारले, स्वामी, माझे रोज तीन वाजता डोळे उघडतात, हे का होते बरं? स्वामी हसले आणि म्हणाले, तुला जागवणारा मीच आहे, कारण मला तुझ्याशी बोलायचं आहे, पण तू पुन्हा झोपतोस. तरुणाला काही कळलंच नाही. तेव्हा कळालं की ही वेळ वाया घालवायची नाही. त्याने त्या वेळेला जप सुरू केला आणि काही दिवसातच त्याच्या जीवनात सकारात्मक बदल जाणवू लागले. एवढंच सांगू शकते की पहाटे तीन ते पाच ही वेळ शुभ की अशुभ हे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. जर तुम्ही घाबरता तर ती बेचैनीची लक्षणे ठरते. जर तुम्ही कृतज्ञतेने आणि श्रद्धेने उठून प्रार्थना करत असाल तर ती एकदा वरदानाची वेळ आहे. ही वेळ देवांशी, स्वतःशी आणि निसर्गाशी संवाद साधण्याची आहे. ती वेळ वाया घालवू नका. तर भक्तांनो, पहाटे तीन ते पाच या वेळेत डोळे उघडले तर घाबरू नका. उलट तो क्षण जपून ठेवा. ही वेळ देवाची दिलेली भेट आहे. आपल्या मनाशी आणि आत्म्याशी बोलण्याची वेळ आहे. दोन मिनिटे का होईना पण डोळे मिटा, श्वास घ्या आणि फक्त देवाचं नाव घ्या. अशा छोट्या साधनेतून मोठे बदल होतात आणि तुमचा दिवसच नाही तर आयुष्यही उजळून निघतं. चला तर मग आपण सगळे मिळून या पवित्र वेळेला एक नवा अर्थ देऊयात. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.